Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं की कलाला आता शुद्ध आलेली असते. कला सोफ्यावरती बसलेली असते आणि अद्वैत शंका व्यक्त करतो की या घरामध्ये कोण आहे ज्याला तू घरामध्ये नको आहे. पूर्वी हे तू म्हणाली होतीस, परंतु आता मला पटत आहे. असं जेव्हा तो कलाला म्हणतो तेव्हा अंजू हळूच म्हणते की मी रोहिणीताईंना आउट हाऊसच्या दिशेने येताना पाहिलं आहे. आता रोहिणी पूर्णपणे हलते आणि तिथे येऊन म्हणते की अगं मूर्ख आहेस का तू अंजू, मला वाटलं रूममध्ये कोणी नाही आहे म्हणून मी त्या रूमची कडी बाहेरून लावली, मला काय माहिती आतमध्ये कला असेल. हे सर्व जे होत आहे ते फक्त तुझ्यामुळेच होत आहे, असं ती अंजूवरती घरातल्या सर्वांसमोर ओरडते. परंतु हे सर्व काही तिनेच केलेलं आहे हे तिला माहिती असतं. आता आबा म्हणतात उगी नसतं टेन्शन घेऊ नका, चुकून झालं असेल. परंतु कलाला पूर्णपणे विश्वास असतो की रोहिणीनेच बाहेरून दार बंद.